बघा वरण वरण टाकून द्यायचं मध्ये. नमस्कार मंडळी, आपल्याला आज करायचं आहे पालकाचं वरण. त्याच्यासाठी बघा असा पालक घेऊन आलोय. अशी पालकाची भाजी खायची म्हणलं ना तर कुणाकुणाला आवडत नाही, पण वरणामध्ये टाकून पालकाची भाजी खाल्ली ना माणूस आहे ना आवडीनं खाते. तर चला मग आता करू आपण आता पालकाचं वरण. ये बघा, चला डाळ शिजू घालू आधी. कुकर लावलं या बघा, अशा 5-6 शिट्ट्या करून घ्यायच्या आता. बघा मस्तपैकी उगत तुरीच्या डाळीला 5-6 शिट्ट्या करून घेतल्या आता. मस्त तुरीची डाळ शिजली आहे. तर चला करू आता पालक वरण. पालक चांगला धुवून घेतलाय, पालक असा चिरून घ्यायचा. टमाटर बी कापून घ्यायचं असं बारीक बारीक. लसण लसण बारीक बारीक कापून घेतलाय. आजचा बेत मस्तपैकी पालकाचं वरण. हे काय मोहऱ्या, जिरे, धने पावडर, हळद, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता. यामध्ये बाकीचा मसाला चांगला परतलाय. या बघा टमाटे टाकून द्यायचे मध्ये, लाल भडक टमाटे. हे मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा. आयला वास तर भारी यायला बाबा फोडणीचा. हा हा हा, बघा टमाटर बी मस्तपैकी चांगलं शिजलंय.
हे बघा, हे सांबर मसाला आहे. वरणाला असा थोडा सांबर मसाला टाकला ना वरणाची चव अजून वाढत या, म्हणून उगाच थोडा सांबर मसाला टाकून द्यायचा. हे बघा मीठ. आज मस्त उगा पालकाच्या भाजीचं वरण. हे बघा मध्ये आपला मेन आयटम पालकाची भाजी टाकली आहे. पालकाची भाजी मस्तपैकी आपण अशी चिरून घेतली होती. पालकाची भाजी मसाल्यात मस्तपैकी मिक्स केली आहे. आता 2 मिनिटं झाकून ठेवायची भाजी. 2 मिनिटं वाफवून घेतली आपण ही पालकाची भाजी. हे बघा, बघा वरण, वरण टाकून द्यायचं मध्ये मस्तपैकी. बघा आज वरणातली पालकाची भाजी, पालक वरण. हे बघा मंडळी, हे बघा आपलं मस्तपैकी पालक वरण थोड्याच वेळात तयार होणार आहे. याला जास्त वेळ लागणार नाही का आता आपण वरण बी आधी शिजून घेतलं होतं आणि पालक चांगला वाफवून घेतला होता. मस्तपैकी पालकाचं वरण तयार झालेलं आहे. हे बघा मंडळी, जर तुम्हाला पालक खाऊ वाटत नसला ना तर अशा पद्धतीनं काय करायचं, वरणातला पालक बनवायचा आणि खायचा, एकदम भारी लागत आहे. आणि पालक खाल्ला ना आपल्या शरीरासाठी चांगला असते. पालकामधून आहे ना आपल्याला व्हिटॅमिन सी, आयर्न आणि मॅग्नेशियम मिळते आणि ते शरीरासाठी चांगलं असतंय आपल्या.